आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. ग्रे कापड खरेदी व्यवहारामध्ये 1 कोटी 3 लाखांची फसवणूक झाल्याप्रकरणी इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात 7 जणांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. त्यापैकी 5 जणांना अटक केली असून उर्वरित दोघांचा पोलीस शोध घेत आहेत. अयोध्या कॉलनीत सिद्धिविनायक अपार्टमध्ये राहणारे पवनकुमार तापडिया हे आनंद टेक्स्टाईल नामक फर्मच्या माध्यमातून ग्रे कापड खरेदी विक्रीचा व्यवसाय करतात. त्यांच्याकडून व्यापाऱ्यांनी विश्वास संपादन करून मार्च ते ऑगस्ट 2018 कालावधीमध्ये नवकार इम्पेक्स कंपनीचे मालक पंकज महादेव खत्री, BK Impex कंपनीचे ओम कुमार चिपा, अशोक गांधी तिघेही राहणार अहमदाबाद, अरहम एंटरप्राइजचे दुक्षेश पटेल राहणार सुरत, रिषभ फॅब कंपनीचे मालक गजानन वसंत गवाळे, विनीत भुतोरिया AB corporation कंपनीचे भूमेश जेदाल राहणार तिघेही मुंबई. या व्यापाऱ्यांनी सुमारे 1,03,00,922 रुपयांचं कापड खरेदी केलं होतं. त्यासाठी व्यापाऱ्यांनी तापडिया यांना बँकेची गॅरंटी बनावट प्रमाणपत्र दिले होती. व्यापाऱ्यांकडून वारंवार पेमेंटची मागणी करूनही ते मिळत नसल्यानं तापडिया यांनी 7 जणांविरोधात फसवणुकीची तक्रार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिली होती. त्यापैकी पंकज खत्री, गजानन गवाळे, विनीत भुतोरिया, दक्षेश पटेल या चौघांना अटक करून न्यायालयामध्ये हजर केला असता न्यायालयाने कोठडी सुनावली, तर भूमेश जेदाल याला अटक केली आहे. उर्वरित ओमकुमार चिपा आणि अशोक गांधी हे फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक हत्तीगोटे हे करतायत.